JUNNAR TIMESच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे तेजूर या गावामध्ये, ठाकरवाडी इकडे समोर आहे आणि ही माणिकडोह कॉलनी या भागाला जोडणारा हा रस्ता आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकता माणिकडोह धरणाचं जलाशय आहे, माणिकडोह धरणाची भिंत देखील आहे आणि या ठिकाणी तेजूर ठाकरवाडीतील सर्व हे आदिवासी नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. अनेक वर्षांपासून रस्ता खराब असल्यामुळं त्यांची परवड होत होती आणि ठेकेदारांनी काय केले हे तुम्ही आता तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता.
मुरुम आहे का माती हेच समजेना आम्हाला. सरपंच पण आहे.
तर सर्वप्रथम आपण ज्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला होता ते या गावचे सरपंच, त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार सरपंच.
हो, नमस्ते.
काय सांगाल आता हे जे दिसतंय समोर?
हो, मी 4-5 दिवस येत होते सलग. जसं रस्त्याचं काम चालू आहे तसं मी येतच आहे. मी त्यांना सांगते की पाणी मारा, तुम्ही लोलरिंग करा, पण ते काय करतात, पाणी एकच टँकर पूर्ण रस्त्याला मारतात आहे. इकडून जातो टँकर आणि तिकडून येतो. आणि मुरुम तर खाली टाकलेलाच नाहीये, डायरेक्ट खडीवर खडी आलेली आहे आणि ते लहान खडी त्याच्यामध्ये टाकलेली, त्याच्यामुळे पाणी खाली पण जात नाही. आता एक टँकर एवढा मोठा रस्त्याला ते पाणी खाली गेलंच नाहीये. हाताने उकरून पाहिलं तर सगळा पूर्ण मुरुम कोरडा निघतोय आणि हाताने ते खडी सगळे निघत वरती निघते. म्हणजे असं कुठं काम असतं का? ते खडी टाकली त्याच्यावर पण लोलर फिरवलेला नाहीये. मग त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं, म्हटलं ते काम व्यवस्थित करा, पण ते ऐकत नाही आणि ठेकेदार जरा वेगळ्या भाषेत बोलतोय माझ्याशी.
काय बोल?
ते म्हणतात ते का तुम्ही, मी त्यांना फोन केला, म्हटलं हे काम काही व्यवस्थित चाललेलं नाहीये, तुम्ही जागेवर येऊन पहा किंवा तुमच्या यांना सांगा जे तुम्ही सुपरवायझर ठेवलाय.
सुपरवायझर.
तर ते सुपरवायझर होता तो पण खाली होता, काम चालू पलीकडे चालू आहे. तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं काम व्यवस्थित नाहीये, तुम्ही बंद करा. ते मला बोलतात ते का तुम्ही बंद करा म्हणजे मला लिहून द्या बंद करा म्हणून. म्हटलं असं नाही. मी ठेकेदाराला फोन केला, ते मला म्हणतात ते का तुमचा काय रोल आहे, तुम्ही कोण आहेत, तुम्ही काय मंत्री लागून गेले का, आणि तुम्ही सरपंच असले म्हणून काय झालं, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करेल, असं करेल. म्हटलं असं असं का? मग मी तेवढं बोलले आणि म्हटलं हे काम थांबवा आणि मी का आता सध्या काम थांबवलेलं आहे.
तो गुन्हा का दाखल करणार तुमच्यावर?
मी त्यांना म्हणजे काम व्यवस्थित चालू नाहीये त्याच्यामुळे मी काम बंद करते. तेव्हा ते मला म्हणतात की मी तुमच्यावर गुन्हा दाखल करेल काम बंद करताय म्हणून.
नाव काय ठेकेदाराचं?
नवनाथ चौगुले.
पाहिलं आपण कशा पद्धतीचं काम तर निकृष्ट करायचं आणि ग्रामपंचायतीचे सरपंच आहे, कामाची तक्रार केली तर सरपंचालाच धमकी द्यायचं काम या ठिकाणी चौगुले कोण नवनाथ का काय आहे त्यांच्या माध्यमातून होते. अजून काही नागरिक आहे, काय सांगाल? कसा होता पहिला रस्ता? जाता येता येत होतं का?
पहिला रस्ता नव्हतं, लय खराब होता. आता जवळजवळ 40-50 वर्षातून रस्ता आलाय.
40-50 वर्षांनी.
हम्म.
मग आता याचा काय उपयोग होईल?
काय माहित, सगळं उकरतंय, हाताने उकरतंय.
हाताने उकरते. बोलाय.
अतिशय खराब रस्ता होता. आता पहिल्यांदा सर रस्ता आलाय, तो अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे सर.
कोणी केलंय काम मंजूर? माहित नाही.
अतुल दादा बेनके.
अतुल दादा बेनके.
हो.
आत्ताचे जुने विद्यमान आणि आत्ताचे माजी आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून हे काम झाले. धन्यवाद अतुल शेठ, तुम्ही हे काम दिले. परंतु हे काम कुणासाठी तुम्ही दिलं होतं? इथल्या नागरिकांसाठी दिलं होतं की ठेकेदारांसाठी दिलं होतं? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. असे कसे निगरगट्ट ठेकेदार आहेत का लोकप्रतिनिधींना जुमानत नाही, लोकांना जुमानत नाही? तर मला तर असं हे तर चुकीचं दिसतंय. ही जी खडी पाहतोय आपण ती सुद्धा एका साईजची नाहीये. मी काय इंजिनियर नाहीये किंवा मी काय यातला तांत्रिक याचा कोण टेक्निकल माणूस नाहीये, परंतु अतिशय चुकीचं काम या ठिकाणी होताना दिसत आहे. काही अजूनही नागरिक आहे, काय सांगाल?
काय नाही, रस्त्याचं काम हे निकृष्ट होतं 100%, कारण एक लेवलची खडी पण नाही आणि मुरंबामध्ये माती जवळपास 80-90% मातीच आहे.
यांनी ही माती आणली कुठून?
माती पण तिथूनच त्यांनी त्यांच्या सोयीनुसार कुठून तरी आणली वाटतं.
हे काय इथूनच काढले दिसते. तर हे पहा, इथलीच मुरुमाची माती जी आहे, आता याला मुरुम म्हणायचं का माती, कारण की याची पावडर आत्ताच तयार झालेली आहे. इथलंच काढायचं आणि इथंच टाकायचं आणि शासनाकडून कुठून तरी मुरुम आणलाय त्याची बिलं काढायची आणि शासनाला चुना लावायचा. हे काम आता हे काम टिकणार आहे का? अशा पद्धतीचे चुकीचे कामं या आदिवासी भागामध्ये होत आहेत. आणि मला तर चांगलं वाटतंय की एक आता हे आदिवासी लोक बोलत नसायची, तर पहिल्यांदा असं घडतंय का हे अन्यायाविरुद्ध आता वाचा सुरू कर.
संदीप भाऊ नमस्ते. तुम्हाला फोन केला सरपंच बाईनी प्रथम आणि त्याच्यानंतर तुम्ही संपर्क साधला. आम्ही ठेकेदाराशी पण संपर्क साधला. त्यांना आम्ही एक विनंती केली, म्हणलो साहेब तुम्ही पहिले मोऱ्या टाका. पहिले मोऱ्या टाकल्याच्या नंतर आणि वर गटर आहे का तुम्ही पहिला कॅमेरा फिरवा तिकडं. गटर पण काढलेलं नाही, त्याला मोऱ्या टाका. तुम्ही आधी रस्ता करता का मग मोऱ्या टाकता का? आधी रस्ता होतो का मोऱ्या होतात पहिलं? हा, पहिल्या मोऱ्या टाकल्या पाहिजे ना.
मोरे तर नाहीच नाही. तो बरं सरपंच बाईला आम्ही सांगितलं, बाबा आधी मोऱ्या टाका तुम्ही, त्याच्यानंतर मग हा रस्ता चालू करा ना. ते भाषा त्याची, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे सरपंच बाई. ही भाषा जर असं एक महिलेवरती जर असं बोलण्याच्या सरपंचाला बोलत असेल तर मग सर्वसामान्य माणसाचं काय ऐकणार ती?
जरा रेकॉर्डिंग दाखवता का जरा प्रेक्षकांना?
हो, रेकॉर्डिंग आहे ना रेकॉर्डिंग सरपंच साहेब मॅडम आहे.
म्हणजे काय चुकीची भाषा वापरली?
हा? विचार तुम्ही त्याचं त्यांचं रेकॉर्डिंग आहे.
दाखवता का रेकॉर्डिंग?
सर्वसामान्य माणसं आहेत, आम्ही इथून येऊन जाणार आणि इथून हा रस्ता जर इथून एखादी गाडी सुटली सर, तर तुम्ही बघा खाली पाण्याशिवाय पर्याय नाही त्याला, खाली पाणीच आहे. जर आम्ही कधी खचू, अहो त्याला गटरच नाही, त्याला मोऱ्या टाकल्या पाहिजे मेन, त्याला पहिल्या मोऱ्या पाहिजेत.
हे कधी खचू शकतं खाली?
पावसाळ्यात अतिवृष्टीचा भाग आहे हा. आपण धरणाच्या शेजारी तुम्ही बघा एकदा, त्याला रस्ता आहे का, मोऱ्या आहे का? आम्ही त्याला विनंती अर्ज केला त्यांना, बाबा पहिल्या मोऱ्या टाका आणि मग तुम्ही रस्ता करा ना. आधी रस्ता होतो का मोऱ्या होतात? हा?
आणि पाणी एवढं जवळ असून रस्त्याला पाणी
हा?
आणि सगळं पाणी रस्त्याच्या वर येत असतं दरवेळी.
मिळत नाही.
रस्त्याच्या वर, रस्त्याच्या पाणी येतं, वरून पाणी सगळं हे महापूरच येतो इकडे. तुम्ही वर बघा हा भाग कसा आहे, हा बघा ना तुम्ही. हा, कुठंच नाही.
म्हणजे मोरी टाकलीच नाही.
तुम्ही जाऊन वरती बघा कुठं मोरी दिसतंय का पहिलं बघा. एक काय मोरी
हे आहेत का ठेकेदार? नाही, हे आपले याचे काय आहे, बघू जरा रेकॉर्डिंग.
हॅलो.
आवाज करणार.
मॅनेजर साईटवर आहेत. मुंडे खडकला गेले येतील तिकडं.
पण हे काम अजिबात काल पण मी सांगितलेलं, बरोबर नाही केलं, पाणी मारलंच नाही, आज पण नाही पाणी मारलं.
मारतील ना.
मारतील पण कधी? तो रस्ता सगळे खडेवर निघाले ते पहिले तुम्ही अंतरलेले.
सांगितलं.
त्याला ते लोलर फिरवतच नाही, ते लोलर जिथं आहे जागेवर तिथेच आहे.
ठीक आहे, आल्यावर सांगोल त्यांना. ओके, मी बिझी जरा.
मग ते काम बंद करू का?
तुमचा काय संबंध? मग गुन्हा दाखल करू का? मी तुमचं ऐकून घेतो. मी तुम्ही काय आमच्या डोक्यावर बसायला लागले का?
अहो पण अगोदरच काम जर व्यवस्थित नाही तसं पुढचं काम चालू कसं करताय तुम्ही?
काय संबंध तुमचा तिथं? तुम्ही माणिकडोहचे लोक, तुमचा संबंध काय तिथं? हो मॅडम, एक मिनिट, तुमचा संबंध काय त्या कामाशी? हा, उगा ऐकून घेतो मी. तुम्ही काय आमच्या डोक्यावर बसायला लागले काय?
आमच्या गावात काम होत आहे संबंध म्हणजे?
तुमचं काय गावात संबंध? तुमच्या हातीचं काम नाही ते. फोन नका करू परत, ठेवा. उगा ऐकून घेतो म्हणजे काय? तुम्ही काय हे झाले काय आमचे मंत्री लागून गेले?
नाव काय आहे माणसाचं?
नवनाथ चौगुले.
नवनाथ चौगुले. कसला माज आलेला आहे शिवजन्मभूमीमध्ये एखाद्या महिलेशी तुम्ही असं वर्तन करता.
आणि महिला सरपंच आहे सर, महिला सरपंच आहे.
अहो तुम्ही काय तुमच्या काही खिशातल्या पैशाचं करत नाही, सरकारचा पैसा आहे, तुमच्या बापजाद्याची ही जहागिरी नाही. चुकीची कामं करायची आणि अशा पद्धतीचं महिला लोकप्रतिनिधीशी बोलता, तुमचा काही संबंध नाही आणि तुमचा काही संबंध आहे, चुकीची कामं करता आणि इथल्या आदिवासी जनतेला काही समजत नाही म्हणून दादागिरी करता का? काय सांगाल? इकडे आहेत, बोला.
नाही नाही, खरं तर संदीप भाऊ, आतापर्यंत आपण बघितलं की वरच्या भागातली, आदिवासी भागातली कामं ही प्रत्येक काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. खरं तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त भाग हा टक्केवारीचा आहे. ज्या यांना सर्व मंत्री संत्री यांना सगळ्यांना टक्केवारी द्यायच्या, यांना घाण सवय लागलेल्या, टक्केवारीशिवाय यांना कामं भेटते नाही, त्यामुळे यांचा एवढा रुबाब आहे, बाकी काहीच नाही. खरं तर ह्या अशा प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे. एक आदिवासी महिला आहे, खरं तर हे प्यासा क्षेत्र आहे आणि प्यासा क्षेत्रामध्ये जे आदिवासी सरपंच आहेत त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे योग्यरित्या. खरं तर समोरचा जो व्यक्ती बोलतोय ते आता मी पण ऐकलं की त्यांची बोलण्याची पद्धत कुठल्या पद्धतीचं त्यांचं बोलणं आहे. खरं तर हा फक्त पैशाचाच माज आहे यांच्या हातावरती, आमदार खासदार यांच्या हात आहेत म्हणून हा यांना माज आहे. खरं तर हा माज यांचा उतारला पाहिजे. जी यांनी जी बोलण्याची यांची जी पद्धत आहे, यांनी ही फोनवर न बोलता एकदा समोर येऊन इथल्या जनतेशी संवाद करून बघावा, मग त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तर आम्ही इथं समोरासमोर देऊ.
मग आता भूमिका काय पुढची?
काम बंद करायचं, नाहीतर व्यवस्थितरित्या हे करायचं. आता नवनिर्वाचित आमदार असतील ते देखील 1-2 दिवसात जुन्नरला पोहोचतील. त्याच्यानंतर आपण जे सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा PWDचे अधिकारी असतील, सर्वांसमोर आपण इथे एक तुम्हाला पण पत्रकारांना बोलून काय असेल ते इथं तो निर्णय घेऊ.
नाही, त्या माणसाने इथं जो मुरुम वगैरे काढला याची रॉयल्टी भरलेली आहे का? तुमच्या ग्रामपंचायत परमिशन काढली का?
नाही नाही, अजिबात नाही.
त्याची तक्रार करा ना, त्याचा माज जिरवा जरा.
100% त्या पण गोष्टी करू आपण.
अशा पद्धतीचं जर ठेकेदाराकडून अशी चुकीची कामं चाललेली आहे. आता काय इथं दिसतंय, मातीमध्ये काम चाललंय, इथलाच मुरुम काढायचा आणि ह्या लोकांच्या तोंडाला पानं पुसायची, सरकारी पैसे काढून घ्यायचं. आता हा रस्ता कधी मंजूर झालाय आणि त्यांना आताशी मुहूर्त भेटलेला आहे. तरी तहसीलदारांना माझी विनंती आहे का हे जे गोंड खनिज तुमच्या डोळ्या देखत इथं काढलेलं आहे याचा जरा पंचनामा करा आणि त्या ठेकेदारावर दंड करा. आणि PWDचे अधिकारी आहेत, आता मला काय नाव आठवना, काय नाव आहे त्यांचं, आहे का माहिती कोणाला? जरा बघा जरा साहेब. साहेब, ही सर्वसामान्य लोक इथून जात आहेत, गोरगरीब लोक आहे, आदिवासी लोक आहेत, हे बोलत नाही याचा अर्थ नाही काय हे उद्रेक करू शकत नाही. आपण या ठिकाणी भेट द्या आणि ही जी चुकीची जी कामं सुरू आहेत, आता बघा, आता हे ठीक, आता तिथं रोलर वगैरे पाणी वगैरे मारलंच नाही, सगळं मुरुम चुकीचं काम केलंय, डांबर नाही त्यात. तर या ठिकाणी सर्व हे नागरिक आहेत. मगाशी तुम्ही काहीतरी बोलत होते, मी जरा थांबवलो, तिकडे रेकॉर्डिंग चालू होत. काय सांगाल तुरे सर?
अहो सर, त्याला प्रथम तुम्ही त्यांना मोऱ्या टाका आणि मग रस्ता करा ना, आमचं मान्य आहे. तुम्ही पावसाचं जे पाणी येणार ते कसं येणार आहे त्यांना विचारा. एक एक सुद्धा त्याला मोरी नाहीये. आम्ही त्यांना म्हणलं मोरी पहिले टाका आणि मग रस्ता चालू करा, गटर काढा पहिलं. गटर नको रस्त्याला, अतिवृष्टीचा भाग आहे इकडं, पाऊस जास्त होतो.
आता हे काम थांबवणार तुम्ही?
हो, काम थांबवणार.
ठेकेदार इकडे आल्याशिवाय काम चालू नाही?
नाही, ठेकेदार जेव्हा येईल, इथं ज्येष्ठ नागरिक सरपंच आहेत आमच्या, आम्ही सरपंचांना सांगितलं होतं, सरपंचांनी त्यांच्याशी संपर्क पण साधला. आता तुम्ही त्यांची रेकॉर्डिंग बघितली असेल. जर सरपंचालाच हे दाद देत नसेल, एक महिला सरपंच आहे, आपण कसं बोललं पाहिजे? हा हा अन्याय नाही का त्यांच्यावर? आणि तुम्ही म्हणजे ही भाषा कंची झाली आता? सरपंच कशासाठी असतो गावचा?
ते म्हणतात काही संबंध नाही.
मग संबंध नाही, मग हे विचारायचं कोण? गावाचा सरपंचाला नाही विचारायचं, मग ह्या विचारायचं कोणाला? मला सांगा ना तुम्ही.
ठीक आहे, चुकीची भाषा आहे, कुणी सहन करणार नाही, तुम्ही लोक करताय, दुसऱ्या एकाने सहन नसतं केलं.
नाही, पण एखाद्या महिला सरपंचावर तुम्ही जर अशी भाषा करत असाल तर सर्वसामान्य माणसाचं काय ऐकणार आहे ते?
तर आता काय काय तुमची भूमिका असेल?
भूमिका म्हणजे त्यांनी व्यवस्थित रस्ता करावा, जे असेल ना त्याप्रमाणे व्यवस्थित करावा. व्यवस्थित ठेकेदार कोणी त्याच्या सुपरवायझरला सांगावा व्यवस्थित.
ठीक आहे. PWD चे अधिकारी, आता नाव आठवलं, जाधव म्हणून आहेत, नवीन आलेले आहेत. साहेब, प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या ठिकाणी पहा, या तुम्ही या रस्त्याचा जरा चौकशी करा, अहवाल वरिष्ठांना पाठवा आणि ह्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टमध्ये टाका किंवा ह्या रस्ता पुन्हा त्याच्याकडून नवीन स्वरूपात करून घ्या. चुकीची कामं खपून घेऊ नका. JUNNAR TIMES तुमच्यावर नजर ठेवून आहे. जर हे काम नाही झालं तर JUNNAR TIMESच्या माध्यमातून पुन्हा एकदा याबाबत या ग्रामस्थांच्या समेत आवाज उठवला जाईल. धन्यवाद.